हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महसूल व वन विभागांतर्गत तलाठी महापदभरती 2019 उस्मानाबाद जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग तलाठी महापदभरती 2019 जाहिरात उस्मानाबाद जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहेत. उस्मानाबाद जिल्हानिहाय रिक्त पदांचा आरक्षण निहाय तक्ता अनुसूचित जाती 7 भरावयाची पदे आहेत, सर्वसाधारण 3, महिला 3, माजी सैनिक 1, एकूण 7, अनुसूचित जमाती एकूण 2, सर्वसाधारण 2, विजा अ एकूण 1, सर्वसाधारण 1, भजब एकूण 1, सर्वसाधारण 1, भजक एकूण 1, सर्वसाधारण 1, भजड एकूण 1, सर्वसाधारण 1, विमाप्र एकूण 3, सर्वसाधारण 3, इमाव एकूण 12, त्यामध्ये सर्वसाधारण 6, महिला 4, माजी सैनिक 2, एकूण 12, SEBC एकूण 7, त्यामध्ये सर्वसाधारण 4, महिला 3, एकूण 7, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण 12 पद 4, सर्वसाधारण 3, महिला 1, एकूण 4, खुला एकूण 6, सर्वसाधारण 4, महिला 2, एकूण 6 अशी 45 पदांकरिता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली असून वरील पदासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत खालील विवरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे त्या त्या प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून सदर जाहिरातीद्वारे दिनांक 1 मार्च 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते 22/3/2019 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंतच्या कालावधीत www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. याद्वारे असे देखील आवाहन करण्यात येते की जाहिरात प्रसिद्धीच्या दिवसापर्यंत म्हणजेच 28/2/2019 रोजी सदर जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी आवश्यक अर्हता पात्रता धारण करीत नसलेल्या उमेदवारांनी अर्ज सादर करू नयेत. एकंदरीतच काय तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 45 पदांसाठी तलाठी पदभरती होणार आहे. याविषयी अधिकृत जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली असून उद्यापासून या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करता येणार आहेत. हा आत्ताचा 11वा जिल्हा पाहिला. या अगोदर आपल्या चॅनलवरती 10 जिल्ह्यातील रिक्त पदांचा तपशील उपलब्ध असून त्याही व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. लवकरच 12व्या जिल्ह्याची व्हिडिओ आपल्यासमोर येत आहे, तीही पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.